भरधाव ट्रकने सहा जणांना उडवले, तिघांचा दुर्दैवी मृत्यू, महाड तालुक्यावर शोककळा. घडलेली हकीकत अशी की स्कॉर्पिओ जीप क्रमांक MH 06 BE 4041 मधील प्रवासी प्रसाद रघुनाथ नाटेकर, सूर्यकांत सखाराम मोरे, साहिल नथुराम शेलार, समीर सुधीर मेंढे, सूरज अशोक नलावडे, शुभम राजेंद्र मारळ असे मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 66ने महाड बाजूकडून माणगाव बाजूकडे जात असताना मौजे विहीर, तालुका महाड येथे आले असता स्कॉर्पिओ जीपमधील इंधन संपल्याने स्कॉर्पिओ रस्त्याच्या बाजूला पार्किंग लाईट लावून उभी केली असता गाडीमधील सहा प्रवासी रस्त्याच्या बाहेर उभे होते. त्याचवेळी महाड बाजूकडून मुंबई बाजूकडे जाणारा टाटा कंपनीचा ब्रेकडाऊन सर्व्हिस टेम्पो क्रमांक MH 14 CM 0309 वरील चालक याने टेम्पो रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून वाहन भरधाव वेगात चालवून रस्त्याच्या बाजूला उभी असलेली स्कॉर्पिओ जीप क्रमांक MH 06 BE 4041 हीच पाठीमागून व गाडीच्या बाजूला उभे असलेल्या सहा जणांना ठोकर मारून अपघात केला. या अपघातात सूर्यकांत सखाराम मोरे व साहिल नथुराम शेलार यांना हाताला, पायाला, छातीला व डोक्याला जबर दुखापती होऊन ते जागीच मयत झाले. तर प्रसाद रघुनाथ नाटेकर यास उपजिल्हा रुग्णालय माणगाव येथे नेत असताना मयत झाले. तसेच समीर सुधीर मेंढे, सूरज अशोक नलावडे, शुभम राजेंद्र मारळ यांना हाताला, पायाला, डोक्याला गंभीर दुखापती झालेल्या आहेत. जखमी यांना खासगी ॲम्ब्युलन्सने उपचारासाठी प्राथमिक आरोग्य केंद्र महाड येथे दाखल करण्यात आले आहे. अपघातग्रस्त वाहन बाजूला केले असून वाहतूक सुरळीत सुरू असल्याची माहिती देखील वाहतूक पोलिसांकडून प्राप्त झाली आहे. मात्र मध्यरात्री घडलेल्या या घटनेने महाड तालुक्यावर शोककळा पसरली आहे. Bureau report, Konkan Times News, Mahad, Raigad.
थांब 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 जरा थांब.